तर संघ व्यवस्थापकाचे, पालकांचे आणि या ठिकाणी सर्व स्पर्धेसाठी सर्व स्पर्धकांना उत्स्फूर्तपणे भाग घेऊन त्यांचं निकाल काढणारे पंच या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आदरणीय मंच यांच्या आपल्या सहकार्याने सर्व खेळाडूंना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आपला वेळ जास्त न घेता आपण स्पर्धा सुरू करावी असे आयोजकांना विनंती करतो. धन्यवाद.
सर, नांदेड सर्व स्विमर्सचं नांदेड ॲथलेटिक असोसिएशन आणि गोदावरी स्विमिंग ग्रुप या दोन्ही ग्रुपतर्फे आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. डीवायएसपी साहेब आणि जिल्हा क्रीडा अधिकारी साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या टँकचं पूजन होईल आणि पूजन झाल्याच्या नंतर
Heat number one.
Chapter पाठवून द्या. अतिशय चुरशीची लेन नंबर सेवन आणि लेन नंबर एट मध्ये सर्व स्विमर्स आपल्या प्राणांची या ठिकाणी प्राणपणाला लावून स्विमिंग करत आहेत. Lane number seven, lane number eight आणि लेन नंबर फाईव्ह, जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. Lane number five, lane number seven आणि लेन नंबर एट अतिशय सुंदर असं पन्नास मीटर फ्रीस्टाईल आणि फ्लोटिंग बॉईज.
यानंतर होईल सेकंड हीट फोर्टीन बॉईज Gangadhar Basule, Pranav Gangadhar.
अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे मराठवाडा लेवलचे स्पर्धा आयोजित केलेले आहे नांदेड जिल्ह्यामध्ये.
या ठिकाणी स्विमिंग स्पर्धा हे आयोजित करण्यात आली. नरवाडे शाळेत जवळपास पाच वर्षापासून हे होतं. लहान मुलांसाठी कुठल्याही स्पर्धा हे स्टेट लेवलच्या आंतरशालेय स्पर्धेप्रमाणे झालेल्या नव्हत्या आणि नरवाडे सरचं खूप स्वप्न होतं की आपल्या मुलांसाठी स्पर्धा इथं सुरू व्हाव्यात.
नांदेड जिल्हा क्रीडा ॲक्वेटिक, महाराष्ट्र क्रीडा ॲक्वेटिक असोसिएशनतर्फे. तर इथून दोन तीन जिल्ह्याचे आपल्या इथं पार्टिसिपेट झालेले आहे.
आपल्या मराठवाड्यात नांदेडला व्हाव्यात. बऱ्याच ठिकाणी होत होतं, पण नांदेडला काही मुलांसाठी होत नव्हत्या.
शंभर ते तीनशे, दीडशे ते तीनशे लोक मुलांनी इथं सहभाग केलेला आहे.
भावसार सर यांचं फार मोठं योगदान आहे मोठ्या गटासाठी, पण लहान गला- गटासाठी अं, एक ग्रुप कार्यरत व्हावा अशी मी अं, श्री रणजित करतो.
मराठवाडा लेवलचे स्पर्धा चालू आहे नांदेड जिल्ह्यात.
श्री
टीमतर्फे आपलं स्वागत आहे.
जाणीवपूर्वक कुठेही कमतरता वाटली नाही तुमच्या.